15 कोटीचे कामं आता मंजूर केलेत आणि काही झालेत, किती झालेत आता टोटल कामं?
मंजूर केले. जवळपास एक 5-6 कोटीची कामं झाली सर स्वतः. म्हणजे आम्हाला खंडच नाही आहे, प्रत्येक महिन्याला एक नवीन कमिटी आहेच चौकशीसाठी.
ते असं असं आलं, 10 कोटीचं आणलं, 2 कोटीचं आणलं, 4 कोटीचं आणलं, आम्हाला जागा द्या, आम्हाला हे करा, आम्ही त्या नियोजनावर असतोय. ह्यांनी तिथूनच सांगायचं आता आणि 5 कोटीचं काम आणलं, परंतु आमदार त्रास देतो.
खेड्यांचा विकास हा ग्रामीण विकासाचा खऱ्या अर्थाने पाया मानला जातो. कारण आपला देश असेल, उदाहरणार्थ आपला महाराष्ट्र असेल, 55% जास्त ग्रामीण भाग आहे. खेडे विकसित झाले तर महाराष्ट्र विकसित होईल असं अनेकदा आपण ऐकतो. पण खेड्यांचा विकास कायम आजपर्यंतची अनास्था आपण सरकारी पातळीवरती, गाव पातळीवरती पाहत आलोय. पण यातही अशी काही गावं आहेत ज्यांनी उदाहरणं तयार केली आहेत. काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातल्या वंजारवाडी गावची स्टोरी आम्ही दाखवली होती story.comवरती. आम्ही वेगवेगळ्या स्टोरीज story.comवरती यासाठी दाखवत असतो की ती एक उदाहरण म्हणून पाहिली जातात. अनेक सरपंचांचे मला त्यानंतर फोन आले, अनेकांनी त्यावर, हजारो लोकांनी त्यावर कमेंट्स केल्या की गावाचा विकास खूप चांगला केला आणि अशाच स्टोरी तुम्ही यापुढे आणत राहा. त्यानंतर आणखी एक गाव मला असं दिसलं जिथे काहीतरी धडपड सुरू आहे वेगळं करण्याची, पारंपरिक गोष्टींपासून दूर जात काहीतरी नवीन आणण्याची धडपड त्या गावात सुरू आहे. बीड जिल्ह्यातलंच तालुका जिल्हा बीड हे गाव आहे बोरफळी नावचं. इथे युवा सरपंच आहेत. त्या सरपंचांनी गेल्या काही दिवसामध्ये, 2-2.5 वर्षामध्ये जी काही धडपड विकास कामांची चालू आहे, गावात एंट्री केल्यानंतर दिसणारी हिरवळ, स्वागत करणारी नदी, त्यानंतर गावात आल्यानंतर सुसज्ज असे बांधलेले रस्ते, जिथे पूर्वी कचरा टाकला जायचा, उकांडा होता, तिथे पेवर ब्लॉकचं काम करून असं सुसज्ज बनवलेलं एक मैदान आणि गावातली सभागृह, गावातली सुंदर घरं, बऱ्याच गोष्टी आहेत. हे गाव पाहिल्यानंतर काहीतरी वेगळं वाटतं. ते सरपंच माझ्यासोबत आत्ता आहेत. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. इथे त्यांच्यासोबत त्यांनी कामं केलेली मी जाणून घेणारच आहे आणि पुढे जाऊन त्यांनी गावात शेतीसाठी पाणी खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यावर कसं काम केलं ते पण मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवणार आहे, दुसऱ्या ठिकाणी जाऊन. तुर्तास सरपंच कैलास घुगे माझ्यासोबत आहेत. तुमचं स्वागत आहे story.comमध्ये. गावाचा विकास म्हणजे तुमचा मी बघतोय, तुम्ही सरपंच कधी झाला होता?
2022ला, डिसेंबर 2022,
22 नंतर तुम्ही सगळी सुरुवात केली.
23 नंतर
काय बदललं गेलं 2-3 वर्षात?
2-3 वर्षात जशी आम्ही ग्रामपंचायत आली सर, पहिल्यापासून गाव बदलायचं ह्या हिशोबानं आम्ही काम करत राहिलो होतो. सुरुवातीला आम्ही रस्त्यावर जास्त भर दिला, कारण आमच्याकडं 13 वस्त्या आहेत.
हां.
13 वस्त्या म्हणजे पूर्वीपासून आदिवासी भागातल्यासारख्या काही काही वस्त्या आहेत जिथं जायला जमत नाही, काय नाही. तर आम्ही जवळपास प्रत्येक वस्तीवर रस्ता, लाईट, पाणी नेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे सर. त्यानंतर गावात देवस्थान आहे. देवस्थानाच्या ठिकाणी पेव्हर ब्लॉक, प्रत्येक घराच्या ठिकाणी बैठक व्यवस्थेसाठी आम्ही सिमेंट बाकडे, Street light, solar street light, LED street light, संरक्षण भिंत, तसंच उपआरोग्य केंद्र आम्ही गावात आणलं आहे.
हां.
कारण आमचं गाव एकदम डोंगर भागात आहे, तिथून जाण्या येण्यासाठी सुविधा कमी आहेत समजा.
हं.
तर उपआरोग्य केंद्र नेटवर्क नाही आहे, तर नेटवर्कसाठी टावरसुद्धा झालेलं आहे.
हं.
पाण्यासाठी आम्ही जलजीवन मिशन अंतर्गत जलजीवनचं काम शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे. जलशुद्धीकरण यंत्र म्हणजे आम्ही RO plant पण बसवला इथं सर.
हं.
असं विविध कामं केले सर.
म्हणजे आता समजा रस्ता आणायचा तुम्हाला गावात, तर म्हणजे दुसऱ्याला माहीत असं म्हणून विचारतो, तुमच्या गावात रस्ता नाही आहे, पेवर ब्लॉक बसवायचे, ती कामं तुम्ही कशी सुरू केली, कोणाकडे गेला पाहिजे?
सर, मित्रांथ्रूच समजा जे वरच्या लेवलला मंत्रालयीन कामकाज करतात, रिलेशन व्यवस्थित असल्यामुळं त्यांचं खूप सहकार्य झालं मला आणि आदरणीय ताईसाहेबांचं पण खूप सहकार्य झालं, जे की कामास मला वेळोवेळी जिथं जिथं मदत करतील.
हं, हं. हं, हं, हं. हं.
गाव लेवलला आल्यावर मला गाव पातळीवर काही अडचण आली नाही सर, कारण सर्व लोक सोबत असतात माझ्या.
हं, हं. हं.
काही अडचण आली तरी माझ्या पुढं सर्व जनता असते सर माझ्यासोबत, त्याच्यामुळं काम करण्यात काही अडचण येत नाही.
हं. आता तुमचं किती कोटीचे काम झाले आतापर्यंत गावात सगळे?
चालू आणि मंजूर केलेले जवळपास 15 कोटीचे काम आहेत सर. काही
चालू आणि मंजूर 15 फक्त गेल्या 2.5 वर्षात.
हा हो सर, 2.5 वर्षामध्ये
15 कोटीचे कामं आता मंजूर केलेत आणि काही झालेत.
मंजूर केले.
किती झालेत आता टोटल काम?
हो, जवळपास एक 5-6 कोटीचे कामं झाले सर टोटल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावाची सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात गरज मोठी काय होती आणि त्याच्यावर तुम्ही आधी काय काम सुरू केलं?
पाण्याचा विषय होता सर. गावात आधी पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नव्हती, तर आपण इथून 3 किलोमीटर लांब विहीर घेऊन जलजीवनचं काम इथं टाकी बांधून जलजीवनचं काम पूर्ण केलं पाण्याचं.
हं. हं, हं. आणि त्याच्यासोबतच आणखी दुसरं तुमच्या गावाला आता खूप डोंगर दऱ्यात तुमचं गाव आहे, म्हणजे वरती डोंगर आहे, खाली खड्ड्यात गाव आहे. तर इकडे कनेक्टिव्हिटीचा विषय असेल, दळणवळणाच्या सुविधा असतील, याच्यावर काय केलं पाहिजे?
कनेक्टिव्हिटीसाठी सर BSNLचा टावर आम्ही ऑफिसला वारंवार पाठपुरावा करून BSNLचा टावर आणून सुरू झाले. आता 2-3 महिने झाले टावरसुद्धा सुरू झाले सर.
हं. आता आपण नेहमी म्हणतो गावात काम करताना फार अडचणी येतात, राजकारण होतं, हे होतं, तुम्हाला झालं तसं काही?
गाव पातळीवर काही अडचण आली नाही सर. ग्रामपंचायतचे सगळे सदस्य आणि सर्व गावकरी कायम सोबत असतात, त्याच्यामुळं गाव पातळीवर तर मला कधी काही अडचण नाही आली.
हं. मग आणखी काय अडचणी आल्या?
<laughs> राजकीय थोड्या आमदारांच्याच अडचणी आहेत, त्याचंच थोडं.
हं. म्हणजे आमदारांनी काय केलं?
आमदारांनी मागच्या ह्याच्यात LQ लावला, चौकशा लावल्या, नागपूर आयुक्ताकडून कमिटी लावली.
हां. हं.
एक वारंवार म्हणजे असं खंडच पडून देणार ते की आतापर्यंत ते 2-2.5 वर्षात काही गावात आले नाहीत, कधी गावचा विकास पाहितला नाही.
हां. हं.
परंतु तक्रारी एक 20-25 तक्रारी आहेत सर, 1-2 हो सर, ग्रामपंचायतच्या विरोधात.
तुमच्या विरोधात. म्हणजे तुम्ही निधी आणला की त्याची तक्रार?
हा, प्रत्येक कामाची तक्रार आहे. एवढंच नाही, ग्रामपंचायतच्या 15व्याची सुद्धा तक्रार आहे सर.
हां.
आणि चौकशा झाल्यात का आतापर्यंत काही?
चौकशा झाल्यात. माझ्याकडे तो पूर्ण अहवाल आहे, तर एकही अहवाल विरोधात नाही, अगर निगेटिव्ह नाही आहे.
हं.
जिथं तिथं प्रत्येक ठिकाणी प्रॉपर काम केलं.
हां. म्हणजे आतापर्यंत चौकशाला अधिकारी येत असतील गावात?
प्रत्येक वेळेस अधिकारी येतात.
काय म्हणतात अधिकारी आल्यावर गावाविषयी?
काहीच नाही, काम पाहतात. काम चांगलं आहे म्हणते, त्याची तक्रार करायसारखं असं काही नाहीच गावात.
जे चौकशीला येतात तेच कामात कौतुक करून जातात.
तेच कौतुक करून जाते सर. आतापर्यंतची एकही कमिटी नाराज होऊन गेली नाही चौकशीला आलेली.
हां.
इव्हन नागपूर आयुक्तांची कमिटीसुद्धा सर.
हं. पण आता किती चौकशी लावल्या तुमच्या?
आता रिसेंट एक 15 दिवसापूर्वी अजून एक तक्रार केली सर.
म्हणजे ती एक चौकशी होणार.
आता पण ती एक चौकशी कमिटी नेमणार वापस.
बरं, आणि याच्या आधी किती चौकशी झाल्या?
5-6 कमिटी येऊन गेल्या सर गावात.
हां.
म्हणजे आम्हाला खंडच नाही आहे. प्रत्येक महिन्याला एक नवीन कमिटी आहेच चौकशीसाठी.
हं. मग हे सगळं त्रास होत असताना असं वाटत नाही की कुठून राजकारणात पडलो आपण वगैरे?
<laughs> कधी कधी वाटतं ना पण, परंतु गावकरी सगळे सोबत आहेत ना सर.
हां.
अर्ध्या रातचं सोबत आहेत, त्याच्यामुळे काही एवढं ताण होत नाही सर.
हां, हां. म्हणजे हा प्रश्न यासाठी की आपण नेहमी राजकारणात म्हणतो की गाव पातळीवर खूप त्रास होतो काम करताना. त्यांचं उलट आहे की गाव पातळीवर त्यांना सगळा सपोर्ट आहे, मात्र वरती आमदाराचा त्रास होतोय असं ते म्हणतात. पण ते आमदाराचा त्रास का होतो नेमका? तुमच्या गावातून कोणी तक्रार करते की ते स्वतःहून?
नाही, गावातून तर असं कोणी तक्रारदार नाही आहे सर.
दुसरं, बीड जिल्ह्यामध्ये एक सामाजिक परिस्थितीवरती आपण नेहमी बोलतो. तुमचं गाव कसं आहे? तुमचे सहकारी आहेत, मला त्यांना विचारायचं आहे, कारण तुम्ही आता म्हणलात की आमचं गाव अर्ध मराठा अर्ध वंजारी. बीडमध्ये ते विशेष उल्लेख करावा लागतो सामाजिक समतोलाचा.
बरोबर.
तर तुमच्या गावातलं कसं वातावरण आहे? मी त्यांनाच विचारतो, पण तुमचं नाव सांगा.
सुनील बाबा सतपुते नाव आहे माझं.
तुमचं कसं वातावरण गावात?
वातावरण म्हणजे सुशिक्षित लोकांना जातीपातीचं काही हे पडलेलं नसतं. हे फक्त काही तुरळक माणसं असतात, जे अडाणी असतात, त्यांना जातीपातीवर जास्त भर द्यायचा विषय असतो. आता ह्या 3 वर्षात तर आमच्याकडे काही झालं नाही. बीड जिल्हा सगळा पेटलाय, पण आम्ही काही होऊन बी दिलं नाही आणि काही होणार बी नाही असे लोक आहेत आमचे.
हं. काम व्यवस्थित चालू आहे गावात?
कामं व्यवस्थित चालू आहेत, लोक चांगले आहेत. काही असतात मग अपवाद, आता त्यांना सांभाळून घ्यावं लागतं.
निवडणुकीत कसं होतं गावातल्या ग्रामपंचायतल्या?
निवडणुकीत आपापलाच विषय असतो, म्हणजे असं समारंभाने झालं होतं. इलेक्शन ज्या दिवशी झालं त्या दुसऱ्या दिवशी सगळे एकमेक बसून इथं चहा पाणी झालं सगळं.
हां.
म्हणजे असं काही विरोध कट्टर कुणाचाच नाही आहे.
हं, हं. तर हे गावातली अंतर्गत कामं आहेत, म्हणजे हे असेल. हां, एक राहिलं की तुम्ही गावात एक सगळ्यात मोठी अडचण असते अतिक्रमण काढणं, रस्ते मोठा करणं. तुमच्या गावात कसं केलं तुम्ही?
अतिक्रमणाचा विषय आम्ही हातावर घेतला आहे सर आता. इथं आम्हाला जे गाव आहे वरच्या साईडला, तिथं खूप छोटे गल्ली रस्त्यात वाहन जात नाही, काही नाही.
हं, हं.
बांधकाम वगैरे करायचं म्हणलं तर खूप परेशानी होती लोकांची.
हं.
इथं मटेरियल टाकून डबल डबल. तर आम्ही आता हातावर घेतला विषय, तो पण सर्व गावकऱ्यांच्या सहमतीने आम्ही विषय मार्गी लावणार.
हां. पण अतिक्रमण काढल्यावर गावकरी परत निवडून देत नाहीत.
<laughs> त्याची काही अडचण नाही सर. गावात काही चांगलं करण्यासाठी थोडं हे झालं तरी काही अडचण नाही.
आता समोरच बसले सगळे गावकरी, त्यात परत तुमचे घरं तुटले, अतिक्रमण काढलं तर गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. पण गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेण्याआधी एक आणखी शेती खूप ग्रामीण भागात महत्त्वाची असते. शेतीसाठी पाण्याची व्यवस्था नेमकी कशी केली आहे, ते तलाव कसे आहेत, त्यांचं ते नियोजन कसं आहे, कारण शेतकऱ्यांची उपजीविका ही शेतीवर अवलंबून असते. त्याच्यासाठी यांचं काय विजन आहे ते पण मी नदीच्या काठावर जाऊन त्यांच्याकडून जाणून घेणार. गावात शेती तशी महत्त्वाची असते, त्याच्या पाणी आणि त्याच्यावर तुम्ही बोलणार असेल, पण आरोग्य आणि शिक्षण पण तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी सुद्धा सरपंच आणि त्यांचे गावकरी, त्यांचे सहकारी तेवढंच नियोजन करतायत. <clears throat> इथे जो बाजूला दवाखाना आहे तो दवाखाना अक्षरशः डोंगर तोडून गावकऱ्यांनी स्वतःच्या वर्गणीतून तयार केला आहे. सरपंचांनी काही मदत केली, गावकऱ्यांनी काही मदत केली, तसंच ते शाळेचं सुद्धा करतायत. डॉक्टर जयश्री घुगे आहेत, याच गावच्या आहेत, त्या बीडला असतात. दवाखान्याविषयी गावात शिक्षण आणि म्हणजे शिक्षणासाठी दवाखाना आणि शिक्षण या दोन गोष्टी खूप गरजेच्या असतात. तर दवाखान्याची गरज कशी पूर्ण केली ती?
आमच्या गावामध्ये इथे अगोदर तर तुम्हाला बघितलं तुम्ही इकडे नदी आहे. म्हणजे प्रत्येक इव्हन डिलिव्हरीच्या महिलासुद्धा इथे अडकून म्हणजे त्यामध्ये मृत्युमुखी पडत होत्या.
हम्म.
अशी ह्या गावाची पहिले माहिती जी आहे ती याप्रमाणे असं आहे की म्हणजे इथल्या रुग्णांना बाहेर जाणं आणि ते सुविधा जाऊन घेणं म्हणजे एवढ्या डोंगरातून जाणं हे अतिशय कठीण होतं अगोदर. पण हा पूल झाला नदीवरचा आणि त्यामुळे नंतर इथून रुग्ण जाऊ लागले, बेडपर्यंत येऊ लागले आणि त्यांचं प्राण वाचण्यासाठी मदत करता आली.
हम्म.
आता आमच्या याच्यामध्ये माझ्या घरातच आम्ही 5-6 डॉक्टर्स आहोत. आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की आपल्या गावामध्ये एक उपकेंद्र तरी ॲटलिस्ट लवकरात लवकर सुरू व्हावं.
हम्म.
पण आपले जे सरपंच आहेत कैलास यांच्या मदतीने त्यांनी पुढाकार घेतला याच्यामध्ये आणि गावातल्या त्यांनी स्वतःची मोठी वर्गणी करून गावातल्या सगळ्या लोकांकडनं वर्गणी करून इथला जो डोंगर आहे हा तोडला आणि या सगळ्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या मदतीने इथे एक उपकेंद्र सुरू झालंय.
हम्म. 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 हम्म.
आमची सर्वांची खूप इच्छा आहे की लवकरात लवकर जी सेवा आम्ही बीडमध्ये बसून देतोय ती सेवा इथं सर्व आपले बेसिक ज्या नीड आहेत सगळ्या सर्व रुग्णांना ती लवकरात लवकर इथं सुरू व्हावी. आणि याचबरोबर शाळेचंही काम सुरू खूप चांगल्या पद्धतीने आहे की 7वीपर्यंत शाळेचा वर्ग इथं गव्हर्नमेंटमध्ये सुरू करायचे, जिल्हा परिषद शाळा असं सगळ्यांचा मानस आहे. त्यासाठी देखील इथे त्यांनी सर्वांनी ती जागा देऊन त्याचं काम करून लवकरात लवकर शाळेची उभारणी करणार आहे.
हम्म. हम्म. दुसरा मुद्दा एक शेतीचा खूप महत्त्वाचा मी बोललो होतो सुरुवातीला की शेती ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप महत्त्वाची असते. सरपंचाकडून मी जाणून घेणार आहे. पाठीमागे तुम्हाला तलाव दिसतंय, नदी दिसते खरं तर, आणि असे बरेच तलाव या डोंगरात त्यांनी बनवलेत. शेतीला पाणी मिळावं आणि शेतकऱ्याच्या हातात चार पैसे राहावेत, शेतीतनं प्रगती व्हावी, यासाठी कसं नियोजन केलं?
तरी आता काही बंधारे टाकलेले आहेत सर. काही बंधाऱ्याचे कामं पूर्ण पण झालेले आहेत. कोल्हापुरी बंधाऱ्याचं आमचं नियोजन आहे, गेटेड बंधारे आणि नदी नाला पर्यावरण संवर्धनमधून आम्ही नदी नाला खोलीकरण करून घेतो सर यावर्षी
मग त्यासाठी काय काय योजना सरकारी?
आता. सरकारी पर्यावरणमधून
पर्यावरणमधून म्हणजे पाझर तलाव.
नाही, पाझर तलाव वगैरे आहेत आमच्याकडे, भरपूर झालेले त्याच्या आधी.
हां. हम्म, हम्म.
त्याच्यात फक्त नदी खोलीकरण आणि त्या तलावांचं संवर्धन करणं एवढाच विषय सर आता
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे नदी खोलीकरण केलं की तुमची गरज पूर्ण होते.
पूर्ण होऊ शकतो.
म्हणजे गावात जशी पाण्याची अडचण फार येत नाही.
नाही, एवढी काही फार अडचण.
आता हे सगळं तुम्ही पाहिलं, त्याच्यावरती गावकरी सुद्धा माझ्यासोबत आहेत. गावकऱ्यांचं म्हणणं मी याच्यावर जाणून घेणार. गावात सरपंच म्हणतात 2-3 वर्षात तो काय बदल झालाय, काय वेगळं जाणवतंय?
खऱ्या अर्थाने 2002च्या पूर्वी तुम्ही एक प्रश्न विचारला आता की पाण्याच्या सिंचनाबद्दल तुम्ही ग्रामीण भागामध्ये काय केलं. 2002ला 2 पूर्वी फक्त गावामध्ये एक पाझर तलाव होता. अशोकरावजी पाटील जेव्हा ते मंत्री होते त्या काळामध्ये झाला. त्याच्यानंतर 2002 ते 2007पर्यंत 18 पाझर तलाव डोंगर माथ्यावर पाझर तलाव होते आणि त्या पाझर तलावाचं पर्क्युलेशन नदी नाल्यात होत असल्यामुळं आमच्या गावामध्ये पूर्ण ज्या ठिकाणाहून तुमची टर्न मारला तुम्ही तिथपासून ते खाली जिथपर्यंत गावचे हद्द आहे तिथपर्यंत 288 अंगूरच्या बागा होत्या.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म,
पूर्ण गाव अंगूरमय. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा अंगूर उत्पादन करणारं गाव म्हणजे बोरफडी गाव.
हम्म.
यांच्या पूर्वीचा सुद्धा सरपंच चांगला सुशिक्षित होता नंदकुमार म्हणून, तो सुद्धा इलेक्शनच निवडून आला होता. त्यांनी सुद्धा चांगलं काम म्हणजे गेल्या 5 आणि हे 2 7 7.5 वर्षामध्ये अत्यंत गावाची प्रगती झाली.
हम्म. हम्म.
परंतु जरी आम्ही गावकरी म्हणलो प्रगती झाली, परंतु जी काम करणारे पोर आणणार आहेत त्यांचं आणखी समाधान नाही.
हम्म. हम्म.
त्यांना आणखी बरंचसं काही करायचं आहे. राहिलेले त्यांचे 2.5 वर्ष त्यांना आणखी भरपूर करायचे त्यांच्या होप्स आहे.
हम्म.
आणि हे आम्हाला बसू देत नाही, झोपू देत नाही. ते असं असं आलं, 10 कोटीचं आणलं, 2 कोटीचं आणलं, 4 कोटीचं आणलं, आम्हाला जागा द्या, आम्हाला हे करा, आम्ही त्या नियोजनावर असतोय. ह्यांनी तिथूनच सांगायचं आता आणि 5 कोटीचं काम आणलं, परंतु आमदार त्रास देते.
हम्म.
परंतु स्थानिक पातळीवर आमदाराचं प्रत्येक मतदारसंघाला सर्व अनुभव आहे त्यांचा. परंतु आमदाराने गेले 5 वर्षात बी आम्ही आमदाराला मतदान केलं होतं, या वेळेस सुद्धा आमदाराला मतदान केलं होतं. परंतु त्यांचा या ठिकाणी फक्त महासभागृह आहे एक कोपऱ्यातलं, एवढा त्यांचा निधी आजपर्यंत या गाव पातळीवर आला.
हम्म. हम्म. गावात काही बदल जाणवतोय का?
99% बदललं.
काय काय बदललंय?
आता हे रस्ते इथं अशी घाण होती एकदम की केर कचरा कितीतरी, घाण कितीतरी, अस्वच्छता होती.
हां. हम्म.
आणि ह्या सरपंचांनी हे फरशी टाकली, समोर फरशी टाकली, ते सभागृह व्यवस्थित केलं आणि इथं जे काय गळा लागलं होतं हे सुद्धा व्यवस्थित केलं.
हम्म.
असं सर्व रस्ते हे आणि इथून खालून असं एक भुयारी काय म्हणतात ते ते
हम्म. हम्म.
अंडरग्राउंडिंग नाली.
खालून मोठा पाईप टाकून नाली काढली आणि तिकडे येणारं पाणी सर्व खालून नालीतून जाताना वरून रोड केला असं एकदम सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे ह्यो.
हम्म. हम्म. हम्म.
ते कुठं आणखी खडा सुद्धा निघाला नाही. अशी व्यवस्थित कामं केली त्यांनी.
पण ते सरपंच म्हणते सगळ्या जातीचे एकत्र चांगले राहतात, पण आमदार त्रास देतोय.
हो, एकदम चांगलं.
हां?
खेड्यातलं राजकारण किरकोळ.
हां.
आता कुठल्या पुढाऱ्याला मंत्र्याला हे खेड्यातलं कुठेतरी खालीवर केल्याशिवाय जमत नसतं त्यांना, असं एक माझं मत आहे जुन्या अनुभवातलं.
हम्म. हम्म.
हो, ते करते तसंच आहे.
हम्म, हम्म. बरं.
काय बदल झाला गावात?
गावचा विकास पाहिला तर सध्या तरी चांगलाच आहे.
हं. हं.
पाठीमागं जगन्नाथ घुगे हे आताही सरपंच हे चुलते होते.
हं. हं, हं, हं.
त्यांचे स्वप्न होते ह्या डोंगर पट्ट्यात प्रत्येक दरीखोरीला तलाव होणं गरजेचं.
हं.
त्यांच्या माध्यमातले आज बी 10-15 तलाव आहेत त्यांच्या माध्यमातले.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर काही बरेचसे तलाव झाले.
हं.
त्याच्यानंतर मध्ये खंड पडला थोडा. जगन्नाथ घुगे जवळपास 92-95ला वारले असते.
हं.
तर त्याच्यानंतर खंड पडला, ते आतापर्यंत पडला.
हं.
त्याच्यानंतर बिनविरोध ग्रामपंचायत झाली. नंदकुमार सरपंच होता त्यावेळेस विकास काय असतो थोडा चालू केला. त्याच्यानंतर सगळे स्वप्न सुनील कुट्टे आणि कैलास घुगे यांच्या माध्यमातून, हे जगन्नाथ आप्पाचे पुतणे, यांनी त्यांचे स्वप्न सध्या साकार केले.
हं. हं. गावाची स्टोरी सगळी आपण बघतोय. सगळे गावकरी बसलेत. मी सगळं तुम्हाला हे दाखवतोय. सगळे गावकरी जमलेत आज हे बघण्यासाठी. कारण गेले 35 वर्षांपासून बिनविरोध निवडणूक करणारं हे गाव आहे आणि बिनविरोध निवडणूक करणारं गाव आहे. यावर्षी चांगली गावाची चर्चा होती पूर्ण तालुक्यामध्ये, कारण सरपंच 15-16 कोटींचा निधी त्यांनी आतापर्यंत मंजूर करून घेतलाय, कामं चालू आहेत. पण काही राजकीय अडचणी आहेत, त्याच्यावरही मात करत ते कामं करतायत. या गावाची स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा, कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशाच स्टोरी तुम्हाला आम्ही यापुढेही दाखवत राहू.